ठिकाणी जाऊन भेटलात, पण भेटल्यानंतर तुम्हाला जे समाधान आतापर्यंतच्या कालावधीमध्ये जेवढे दिवस आपण सातत्यपूर्वक फिरतो, सातत्यपूर्वक जातो, पण त्याच्यामध्ये जर पॉझिटिव्ह असतील तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. मी आपल्याला वारंवार सांगत आलो की बाबांनो, आपल्याला ह्याच पद्धतीने नियोजन करावं लागेल, पण येणाऱ्या काळामध्ये जर आंदोलनाची तीव्रता असेल किंवा आपली व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर संघटना मजबूत होणं अत्यंत गरजेचं आहे. आज जर बघितलं एक लाख चौतीस हजारचा आकडा एक लाख पंच्याहत्तर हजार गेला. एक लाख आकडा जर या ठिकाणी बघितलं, पोलीस प्रशासन बघितलं, जर पन्नास हजार मुलं या ठिकाणी असते किंवा पंचवीस असते तर तुम्हाला वोट बोलायची ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली नसते. पाच पाच मिनिटाला तुमचं टायमिंग झाले होता, पाच पाच मिनिटाला तुमचं टायमिंग झाले होता. ही परिस्थिती आज आपल्याला पुन्हा तुमच्यामुळे येते. आमची परिस्थिती इथे जाऊन प्रत्येक पाच पाच मिनिटाला विनंती करावं लागते, साहेब आम्हाला, साहेब आम्हाला वेळ द्या, साहेब आम्हाला वेळ द्या. हे जर तुमच्या संख्याबळमध्ये रूपांतर नाही झालं, आज बघितलं ठाणे जिल्ह्यातून हात वरती करा, ठाणे जिल्ह्यामधून किती प्रश्न हात वरती करा. रायगड मधून एक दोन तीन चार, संपला विषय. पुण्यामधून किती सांगा, जवळ मुंबईच्या जवळ आहे. पुण्यामधून पाच, नवी मुंबई एकच. आपल्याला ते पाच जणांना खुले धरून हाणतील बाबा एक दिवशी. आणि मी म्हणेन, मी मला माहित नाही, हे मला आशीर्वाद द्यायला बोलवला, मला काय माहित नाही, हे लोक आहेत म्हणणार, मला काय माहिती, मला उद्घाटनाला कार्यक्रमाला आशीर्वाद द्यायला बाबा तुम्ही या याच्या हस्ते नारळ फुटला या म्हणून मला बोललेत, मला मी मला ओळखच नाही म्हणणार यांची. बस निवांत हाणू म्हणणार, नका अडचण नाही. मंडळी, जर तुम्हाला आमच्याकडून कुठल्या जर अपेक्षा असतील, आम्ही एकत्र नियोजन करत असेल, आम्ही ह्या गोष्टी करत असताना तुम्हाला एवढं सांगतो की आपल्याला पुन्हा काम मिळणार आहे का किंवा नाही मिळणार आहे या बाबतीतला जर स्पष्टीकरण जर तुम्हाला द्यावं असं वाटत असेल तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्हाला शंभर टक्के रोजगार भेटेल. पण ते कधी? तुम्ही ज्या अनुषंगाने बघताय, तुमचा व्यवसाय आहे, जसा तुमचा व्यवसाय तसा मी महाराज पण आहे, व्यवसाय पण आहे. माऊली, तुमच्याकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहे, धावपळ चालू आहे, तरी देखील तुम्ही वेळ देऊन आहे. आज जर बघितलं, मी अनेक कमेंट बघितल्या, जिल्हा परिषद जिल्हा परिषद पाटील साहेब करतात. मी म्हटलं आता विचारलं पाटील साहेबाला तर जिल्हा परिषद पत्ताच लागत नाही. का लागत नाही? तर तीन आपण विषय संपला तिथं.
मग मला आपल्याला एक सांगायचं आहे, ज्या अनुषंगाने आपण एवढं पळतोय, ज्या अनुषंगाने या प्रत्येक माणसामध्ये जनजागृती करतोय, हे करण्यापाठीमागचा जो उद्दिष्ट आहे की रोजगार भेटण्यासाठी ज्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून आपण सातत्यपूर्ण प्रयत्न करतोय, हे प्रयत्न करत असताना आपल्याला एकनाथजी शिंदे साहेबांनी आतापर्यंत निगेटिव्ह कधी देखील त्यांनी कमेंट केली नाही की तुमचं काम शंभर टक्के करू, त्याबद्दल आमचा प्रयत्न चालू आहे. पण हे सगळं करत असताना त्याचा म्हणूनही जमविला मिळत तुमच्यामध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, जी ताकद आहे, ती फक्त शंभर दोनशे हजारामध्ये होणार नाही. जर हजारचा आकडा जर पार दहा हजारामध्ये असेल तर आंदोलन करायचं आहे, नाही तर आपण कोर्टाची पायरी चढलेलं बरं वाटतंय. वकील पैसे घेऊन बंगल्यामध्ये काही अडचण येणार नाही, पण प्रत्येक वेळेस या मुलांना बोलवायचं आणि आपण त्या ठिकाणी करत नाही, हे येतील ते येतील ते येतील, कमेंट वरती दोन दोन तीन तीन चाळीस चाळीस हजार लोक बघतात आणि उपस्थित मात्र अगदी बोटावर मोजण्या इतकी मुलं या ठिकाणी असतात. संख्याबळावरती माणसांच्या डोक्यावरती विचार केला जातो. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जर बघितलं तर रस्त्याने मुलं निर्माण झाले पाहिजे. पण हे आताच्या घडीला होऊ पाहत नाही, याचं दुःख तुम्ही आमच्या मनामध्ये निर्माण आहे. आमच्याकडून अपेक्षा असतील तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी विचार केला असेल की बाबा हे आमचं काम होणार आहे का, हे काम साध्य होऊ पाहतंय का, कशा पद्धतीने करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा जेव्हा मी कुठल्या मंत्र्याला भेटलो, जेव्हा जेव्हा कुठल्या नेत्याला भेटलो, तेव्हा तेव्हा प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीनं जास्त करून चांगल्या पद्धतीचं ज्याचं उद्गार जे प्राप्त झालं ते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, म्हणजे जे शिवसेना गट आहे, या माध्यमातील प्रत्येक आमदार किंवा प्रत्येक मंत्र्यांनी पॉझिटिव्ह आम्हाला बोलले आज आतापर्यंतच्या कालावधीमध्ये. पण या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा जेव्हा तुमच्यामध्ये बदल पडत चालला तेव्हा मी प्लॅनिंग बदलत गेलो. मी प्लॅनिंग बदललं, प्लॅनिंगचं नियोजन बदललं. मी म्हटलं संख्याबळ किती येते मला बघावं म्हणून सदस्याच्या पण प्लॅनिंग केलं बाबा. तर एवढं करून झाल्यानंतर आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या आता तर तुम्ही आता एकच आहात सगळेजण, आपण लवकरच तारीख त्यांची घेऊ. या गोष्टीवरती आपल्याला जो प्रॉब्लेम आहे, आपली व्यथा तुमच्या समोर, मला शंभर टक्के विश्वास आहे, मला एक लाख टक्के विश्वास आहे त्या व्यासपीठावरती मोकळ्या हाताने आपल्याला पुढे पाठवणार नाही. कारण त्या ठिकाणी जर तुम्हाला रस्त्यावरती एवढं साखर नाही नाही ते होत नाही, कशा तुम्ही मागे लागलाय असेही म्हणलेले माणसं बघितलेत मी.
निलेश, तुझं चार्जर लावला तो?
मंगल प्रभात घोडा आहे ना, मंगल प्रभात घोडानी बोललो मला तसं काय घोडा करू, सॉरी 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 चुकलं माझं. कारण परिस्थिती अशी आहे, त्या माणसाला प्रेम, जिव्हाळा आणि आस्था त्या माणसाला काडी मात्र नाही. त्या माणसाच्या मनामध्ये थोडीफार बी आस्था नाही. तो माणूस समोर भेटावा, त्याला नमस्कार करावा एवढ्याही पात्रतेची व्यक्ती त्या ठिकाणची नाहीये. आपण त्या ठिकाणी जाणार नाही.
तुम्हाला पटणार नाही, गिरीश महाजन साहेबांना भेटलो, आपण पण भेटलोच त्या ठिकाणी, बघितलं असेल तो माणूस. जळगावची जेव्हा मंडळी तिथे भेटायला गेले तेव्हा ते सहा महिन्याचे का तुम्ही? नाही नाही म्हणलं, नऊ महिन्याचे. तसे तर आम्ही अकरा महिन्याचे आहोत, पण तुमच्यामध्ये नऊ महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये झाल्या. हे एवढ्या गैबानी माणसं आहेत, यांना ह्या गोष्टीचं भाग त्या लोकांना नाही, ते महाराष्ट्राचं राजकारण चालवू शकतात. माझी प्रशासक आणि पोलीस डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे, हे जे मुलं बसलेले ती येडी मुलं नाहीत. येड्या मुलाला या सरकारने कशा पद्धतीने येड्यात काढू शकतं ते पुन्हा एकदा सिद्ध करून दिलंय शिकलेल्या माणसाला. आणि त्या सगळ्या मंडळीला माझी विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की हे मुलं दंगा करणार नाही, प्रेमाची मुलं आहे, हक्काची मुलं आहे. फक्त आणि फक्त अकरा महिने आमचा कार्यकाळ संपलेला आहे. अकरा महिन्यामध्ये जे आम्हाला पत्र प्राप्त झाले, या पत्रातून तुमच्या घरातील एक व्यक्ती कुठेही कामाला लावा, बस आम्ही त्या ठिकाणी लागून जाऊ. बरोबर ना? अकरा महिने काम झाले आमचं. अकरा महिन्यांत आम्ही फक्त तुम्हाला दंगा करणार नाही, तोफा करणार नाही. फक्त अकरा महिन्यांत तुमच्या घरातील तुमच्या एखाद्या व्यक्तीला किंवा तुमच्या मुलाला किंवा नातेवाईकाला त्या कागदावरती तुम्ही जे प्रमाणपत्र आम्हाला देणार आहे त्या प्रमाणपत्रावरती एक कागदावरती एक मुलगा तुमच्या घरातला लावून दाखवा, आम्हाला त्यामध्ये काही अडचण नाही. त्याच्यावरती आम्ही आमचा रोजगार आम्ही करू. बरोबर का सर? याच्या व्यतिरिक्त काय आहे? तर मला ह्या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना संघटना मजबूत होणं गरजेचं आहे. मी सांगलीला आंदोलन केलं, त्या ठिकाणची परिस्थिती आज आज सांगलीमधून पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आलो, मुंबईमधला आकडा तेवढाच आहे. देहूतून निघालो, आकडा तेवढाच आहे. आझाद मैदानावरती आंदोलन केलं.